नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ मंत्र जपाचे काय फायदे आहेत हे आपण पाहणार आहोत. स्वामींचा जप केल्याने व्यक्तीचे आरोग्य चांगले राहते, माणसाची अनेक आजारांपासून सुटका होते. त्याचप्रमाणे मंत्र जपाने मनुष्याला मानसिक शांती मिळते व मानवी मन शांत आणि शांत राहते. हा मंत्र जपाने मानवाला जीवनात यश मिळते. ज्यांना सर्वात जास्त राग येतो त्यांनी श्री स्वामी समर्थ मंत्र जप नित्य करावा. या मंत्राचा जप केल्याने सर्व संकटांपासून मुक्ती मिळते. श्री स्वामी समर्थ मंत्र जप केल्याने घरातील मुलांचे शिक्षण सुधारते. या मंत्राने व्यक्तीच्या जीवनशैलीत बदल होऊन मानवी जीवन आनंदी होते. या मंत्राच्या जपाने इतर लोकांकडून होणारी निराशा, फसवणूक टाळू शकते. त्यामुळे श्री स्वामी समर्थ हा मंत्र जप खूप महत्त्वाचा आहे. तुम्ही आवर्जून या मंत्राचा जप करा, तुम्हाला नक्की अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.